विश्व आदिवासी गौरव दिनाच्या निमित्तानं दरवर्षी शिंदखेडा भील समाज विकास मंचाच्या वतीनं तेरा ऑगस्टला परिवर्तन सभा आयोजित करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर शिंदखेडा येथील भील समाज विकास मंच कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्तानं शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्ती विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, शोभायात्रा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून सामुदायिक विवाह सोहळा देखील यावेळी आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आज आम्ही सालाबादाप्रमाणे जागतिक आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट निमित्त आम्ही दरवर्षी शिंदखेडा शहरात म्हणजे तो खानदेशची परिवर्तन सभा असते, परिवर्तन सभा म्हणून आम्ही दरवर्षी तेरा ऑगस्टला घेत असतो. या परिवर्तन सभेचे आज सर्वांचे सर्वांचा ठराव झाला. या परिवर्तन सभेचे अध्यक्ष सन्माननीय आनंददादा मोरे, आनंद रजेसिंग मोरे दलवाडे, माजी उपसरपंच, हे ते परिवर्तन सभाचे अध्यक्ष राहणार आहेत आणि पूर्ण आज वर्षभर ते अध्यक्ष राहतात अशी आमची परंपरा आहे. म्हणून येणारा तेरा ऑगस्टला परिवर्तन सभामध्ये आमचे विषय मुख्यतः विषय राहणार आहेत शिक्षण, आरोग्य, मुक्त आणि समाज आज आज जी कुप्रथा सुरू झालेली आहे यापासून.
या बैठकीला भील समाज विकास मंचचे अध्यक्ष दीपक आहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, माजी अध्यक्ष पांडुरंग मोरे, नवनिर्वाचित अध्यक्ष आनंद मोरे, श्रीराम मोरे, राजेश मालचे, गणेश सोनवणे, अशोक मालचे, राहुल ठाकरे, किरण चित्ते, अजय मराठे यांसह शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.